Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की आता पितृपक्ष चालू आहे, पुढे आहे घटस्थापना म्हणजेच नवरात्र. तर मागे एक मी व्हिडिओ टाकला, आता दुपारीच एक व्हिडिओ टाकला मी की घटस्थापनेच्या आधी आपल्याला काय करायचं जेणेकरून आपण ज्या सेवा करणार आहोत त्याचं आपल्याला फळ मिळेल. तर यावर एक व्हिडिओ होता, तर बघितला नसेल तर बघून घ्या. आणि आताचा विषय आहे की घटस्थापनेच्या आधी तुम्हाला घरात एक वस्तू आणायची आहे, तर त्याने तुमच्या घरामध्ये सुख, शांती, आरोग्य, पैसा हे सगळं येईल. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यामधले पहिली गोष्ट आहे तर कमळ. तर कमळाचं जे फूल असतं ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतं, त्याच्यामुळे तुम्ही कमळाचं जे फूल आहे ते नवरात्रीमध्ये आणून तुमच्या ते देवीसमोर ठेवू शकतात, घटासमोर ठेवू शकतात. तर दुसरं आहे वडाच्या झाडाचं पान. तर तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी ते पान तुम्ही आणू शकतात, स्वच्छ धुवून त्याच्यावर स्वस्तिक काढायचं आणि ते पान तुम्ही तुमच्या जिथं घट बसवणार आहे तिथं ते पान ठेवायचं आणि पूर्ण नवरात्रभर ते पान तिथेच राहू द्यायचं. आणि ज्या दिवशी तुम्ही घटाचं विसर्जन करणार तेव्हा ते पान त्या घटासोबत विसर्जन करून द्यायचं. त्याच्यानंतर तिसरं आहे की मोरपीस. माता सरस्वतीचं जे वाहन आहे मोर, त्याचं जे मोरपीस असतो ते तुम्ही घराच्या ईशान्य भागात ठेवू शकतात. आता समजा तुमच्या घराच्या ईशान्य भागात जर देव्हारा असेल तर देव्हाऱ्यातच ठेवा, आणि नसेल समजा ईशान्य भागात दुसरं काहीतरी वस्तू ठेवलेली असेल तरीसुद्धा तो तुम्ही देवघरातच तुम्ही जो मोरपीस आहे तो ठेवा. त्याच्यानंतर पुढचं आहे तर कोणाकडे जर समजा श्रीयंत्र वगैरे नसेल आणि कोणाला श्रीयंत्र आणायचं असेल, कारण नवरात्रामध्ये श्रीयंत्रावर जर तुम्ही सेवा केल्या तर तुम्हाला त्याचं खूप पटीने फळ हे भेटणार आहे. कारण आपल्याला कुंकुमार्चनसाठी श्रीयंत्र लागतंच, म्हणजे तसं काही नाही, कोण श्रीयंत्र असेल तर ठीक, नाही तर टाक असेल तरीही चालेल, नाही तर फोटो असले तरीही चालेल. पण तुम्हाला जर श्रीयंत्र आणायचं असेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये घटस्थापनेच्या दिवशी किंवा आधी तुम्ही श्रीयंत्र आणून त्याच्यावर नवरात्रामध्ये सेवा करू शकतात, कुंकुमार्चन करू शकतात. तर त्याच्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीला आकर्षित होतील अशा तुम्हाला जर काही गोष्टी माहिती असतील तर त्या तुम्ही घरात आणू शकता, जेणेकरून नवरात्रामध्ये तुमच्याकडून त्या सेवा होतील आणि ती देवी आहे, माता लक्ष्मी आहे, ती तुमच्या घराकडे आकर्षित होईल. किंवा तुमच्या घरात आता घट बसवतील म्हटल्यावर मा दुर्गा किंवा आता सगळ्या देवींचं रूप एकच असतं. म्हणून नवरात्रीमध्ये तुम्ही काय आता खूप काही सेवा करणार आहात. आता मी त्याच्यावर एक पुढे व्हिडिओ टाकणारच आहे त्याबद्दलमध्ये की कोणती नवरात्रामध्ये कोणती कामे करायची नाही, कोणते नियम पाळायचे, त्याच्यानंतर कोणत्या सेवा करायच्या, याबद्दल सगळे काही व्हिडिओ मी पुढे टाकणारच आहे. पण हे जे काही मला माहिती होतं की समजा देवीला आकर्षित करण्यासाठी किंवा माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी तर कोणत्या गोष्टी असतात किंवा यापैकी काही गोष्टी जसं मी तुम्हाला सांगितलं वडाच्या झाडाचं पान, त्याच्यानंतर मोरपीस, परत कमळ, त्याच्यानंतर श्रीयंत्र, त्यानंतर तुम्ही गोकर्णीचं जे झाड असतं त्याची जी मूळ असते ती मूळ आणा, तिला स्वच्छ धुवा, तिच्यावर कुंकू, हळद, अक्षदा टाका आणि ती जी मूळ असेल ती एका डब्बीमध्ये किंवा लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही जिथे पैसे ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला ती गोकर्णीचं जी मूळ आहे ती ठेवायची आहे. कारण याच म्हणजे गोकर्णीचं मूळ जे आहे ते ठेवल्याने काय होत असतं की तुमच्या घरात जर आर्थिक अडचणी येणार असतील तर त्या अडचणी येत नाही. त्यामुळे ते जर भेटलं तर ते नक्की आणा, त्याची पूजा करून तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही माहितीसोबत, भरपूर माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.